जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरात आज सकाळमध्ये दुर्दैवी घटना. वाहन चालकाला हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने वाहन अनियंत्रित होऊन तीन जणांना चिरडले. नंदुरबारातील हृदयद्रावक घटना. नंदुरबारमध्ये भरधाव वेगात येणाऱ्या वाहनाने तिघांना चिरडले. अनियंत्रित वाहनाच्या धडकेत सायकल स्वाराचा जागीच मृत्यू तर अन्य दोन जणांची प्रकृती चिंताजनक. हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने वाहन चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने घडला अपघात. हृदयविकाराचा तीव्र झटक्याने वाहन चालकाचा देखील मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. नंदुरबार शहरातील मिराज सिनेमा ते कोकणी हिल परिसरात रस्त्यानजीक एका भरधाव वेगाने येणाऱ्या वाहनाने रस्त्याच्या कडेला जात असलेल्या एका सायकल स्वाराला जोरदार धडक दिली असून, या धडकेत सायकल स्वाराचा जागीच मृत्यू झाला आहे. भरधाव वेगाने येणाऱ्या वाहनाने रस्त्यावरून पायी जाणाऱ्या आणखी दोन जणांना चिरडले असून, त्यात एक मुलगा आणि त्याच्या आईचा समावेश आहे. या दोघांनाही उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला असून, त्या दोघांचीही प्रकृती अति अतिशय चिंताजनक असल्याची माहिती मिळाली आहे. तर वाहन चालकाला हृदयविकाराचा झटका आल्याने त्याचा वाहनावरील ताब्यात सुटल्याने हा अपघात घडल्याची माहिती मिळाली असून, हृदयविकाराच्या झटक्याने वाहन चालकाचा मृत्यू देखील झालेला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.